THE NEWS LINE, अचूक वेधक.
नमस्कार, THE NEWS लाईनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये निवडणूक होत आहे आणि ती तिरंगी का होत आहे या विषयावरती एक दृष्टिक्षेप टाकणार आहोत. निवडणूक म्हटल्यानंतर सरळ लढत हा जो काही विषय आहे किंवा तिरंगी, दुरंगी, बहुरंगी अशा प्रकारच्या लढती निवडणुकीमध्ये असतात. बऱ्याच वेळा दुरंगी लढतीमध्ये एक निर्णायक कौल पाहायला मिळतो. एक सत्ताधाऱ्यांचा समर्थक वर्ग असतो आणि सत्ताधाऱ्यांच्या कारभाराला कंटाळलेला एक दुसरा वर्ग असतो. दुरंगी लढतीमध्ये निकालाच्या बाबत अंदाज वर्तवता येतो किंवा एक प्रकारचा त्या मतदारांना एक आत्मविश्वास येत असतो की आपण नेमकी निवडणूक कुठल्या दिशेने घेऊन चाललो आहोत. मात्र सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही तिरंगी होत आहे. खरं तर सह्याद्रीच्या 50 वर्षाच्या या कार्यकाळामध्ये निवडणुका दोन वेळा झाल्या, त्या दुरंगी झाल्या. ही निवडणूक तिरंगी होत आहे. तीन पॅनेल आणि काही अपक्ष आहेत मंडळी. तर तीन पॅनेल या निवडणुकीमध्ये खरं तर अपेक्षित नव्हतं, कारण जी विरोधक मंडळी आहे ती विद्यमान चेअरमन बाळासाहेब पाटील यांच्या गटाच्या विरोधातले जी आहेत त्या विरोधी गटामध्ये विभाजन झालेलं आहे. हे विभाजन टाळता आलं असतं, कारण जर आपण मागच्या काही काळावरती एक जर नजर मारली तर आपल्याला असं लक्षात येईल की सातारा जिल्हा बँकेसाठी झालेल्या निवडणुकीनंतर कराड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती राजकीय पटलावरती संक्रमण पाहायला मिळालं. उदयसिंह पाटील यांचा पराभव झाल्यानंतर रयत आघाडी जी आहे किंवा काँग्रेसला मानणारा जो मतदार आहे तो एक प्रकारे बाळासाहेब पाटील यांच्यावरती तीव्र स्वरूपाने चिडून होता. आणि मग आपण बघितलं या सगळ्याचं प्रतिबिंब पुढच्या काळामध्ये झालेल्या शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये बाळासाहेब पाटील आणि अतुल भोसले यांनी एकत्रित प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न हाणून पाडत बाजार समितीमध्ये तो जो काही मनोमिलनाचा पॅटर्न म्हणता येईल किंवा ज्या विरोधकांची मोठ बांधण्यामध्ये जे यश आलं, उदयसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली बाजार समितीची सत्ता त्यांनी राखण्यामध्ये यश मिळवलं किंवा खेचून आणली एक प्रकारे म्हणता येईल. त्या निवडणुकीमध्ये विरोधकांची मोठ बांधली गेली. त्यानंतर नुकतीच जरी विधानसभा जी निवडणूक आहे त्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात विरोधकांची मोठ बांधण्यात आली होती. मात्र विधानसभेची निवडणूक झाली आणि कारखान्याची निवडणूक होणार आहे या सगळ्या पार्श्वभूमीवरती सह्याद्रीच्या कार्यक्षेत्रातील सामान्य माणसाला देखील वाटत होतं की ही निवडणूक दुरंगी होईल आणि दुरंगी लढतीनंतर इथं सत्तांतराचं चित्र स्पष्ट होईल. कारण गेल्या काही सत्ताकाच्या काळामध्ये बाळासाहेब पाटील यांच्याकडून सभासद वारसांच्या नोंदी असेल किंवा काही मतदारांना अपात्र ठरवण्याचा विषय असेल किंवा काही कामाच्या बाबतीत मनमानी झालेली आहे, अशामुळे काही नाराज असलेला मतदार, अगदी गाव पातळीवरील राजकारणामध्ये ज्यांनी आपल्याला विरोध केला अशा विरोधकांचा ऊस देखील तोडण्याबाबत एक सापत्न वागणूक त्यांना मिळाली. त्यामुळे मतदारांच्यामध्ये एक प्रकारचा असा संताप होता आणि सत्तांतराची पूर्णपणाने एक मतदारांची मानसिकता होती आणि सर्वांना अपेक्षित होतं की एकास एक लढत होईल, मात्र ती लढत काही तशी झाली नाही आणि या निवडणुकीमध्ये एकास एक न लढत होता एकमेकासमोर 3 पॅनेल उभे राहिलेले आहेत. आता विरोधकांचे 2 पॅनेल आणि सत्ताधाऱ्यांचं एक पॅनेल. सत्ताधारी गटामध्ये 15 जणांना विद्यमान लोकांना डच्चू दिलेला आहे. मात्र विरोधकांच्याकडं जर आपण पाहिलं तर सह्याद्री शेतकरी प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक निवडणूक लढली गेली होती. त्यावेळेला जे विरोधक एकवटले होते त्यातल्या किती लोकांना सोबत घेतलेलं आहे, किती लोकांना सन्मानानं सोबत घेतलेलं आहे, किती लोकांना आपण अधिक त्यांच्या अभ्यासाचा वगैरे या निवडणुकीत उपयोग करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीकडं कानाडोळा करून विद्यमान आमदार मनोज घोरपडे यांनी संपूर्ण निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे. जेव्हा की सातारा तालुक्यामध्ये सभासदांची असणारी संख्या ही अत्यंत कमी आहे या अन्य तालुक्यांच्या मानानं. आणि जर बघितलं तर सातारा तालुक्यामध्ये शिवेंद्रराजे भोसले हे भारतीय जनता पक्षाचेच आहेत आणि ते मंत्रिमंडळात आहेत. त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं की स्थानिक पातळीवरच्या निवडणुकांमध्ये, सहकारातल्या निवडणुकांमध्ये शक्यतो आम्ही लक्ष घालणार नाही असं मोठ्या महाराजांपासून आम्हाला शिकवण आहे. त्यामुळं सातारा तालुक्यातून मनोज घोरपडे यांनी नेतृत्व करावं आणि त्यांना साथ कोणाची मिळणार? इकडून जयकुमार गोरे यांची साथ रामकृष्ण वेताळ निवास थोरात धैर्यशील कदम यांच्या पाठीशी आहे. पृथ्वीराज चव्हाण आजवर स्थानिक पातळीवरच्या या सहकारी निवडणुकांमध्ये प्रत्यक्ष कधी उतरले नव्हते. एकास एक लढत जर झाली असती तर कदाचित ते आले असते. नुकतंच आपण बघितलं, गेल्या काही 2 वर्षापूर्वी कृष्णा कारखान्याची निवडणूक झाली, तिथं पृथ्वीराज चव्हाणांनी आग्रह केला होता की एकास एक लढत होऊ, 2 पॅनेलमध्ये होऊ दे. पण तिथं तो त्यांच्या त्या मुद्द्याला दुर्लक्षित करून इंद्रजित मोहिते यांनी आपला असं हेका पुढं ठेवला आणि तिसरं पॅनेल पडलं आणि त्याचा परिणाम आपण बघितला कृष्णामध्ये काय झालं. 2 पॅनेल असल्यामुळं विरोधकांमध्ये एक चर्चा सुरू झाली की विरोधकांच्यातच एकजूट नाही तर मग कशासाठी, मग गाव पातळीवरती विरोध घेताना सामान्य माणूस त्याची मर्यादा असते आणि मग तो माणूस मजबूर होतो आणि मग सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये फारशी भूमिका घेत नाही. एवढा सगळा इतिहास समोर असताना बाजार समितीचा निकाल एकजुटीच्या माध्यमातून जिंकलेला आहे, विधानसभा पण एकजुटीतून जिंकलेली आहे आणि मग विधानसभा बाजार समितीचा निकाल डोळ्यासमोर असताना मनोज घोरपडे यांनी विधानसभा निवडणूक जिंकल्यानंतर एकला चलोरची भूमिका घेणं किंवा अन्य लोकांना डावलणं, विशेषतः रामकृष्ण वेताळ यांनी या भागामध्ये जो प्रयत्न केलेला आहे, संघटन कौशल्य त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडे जिल्हा परिषदेचे सदस्य, तालुका पंचायतीचे सदस्य जे भारतीय जनता पक्षाचे निवडून आहेत त्यांच्या संपर्कामध्ये ते आहेत किंवा काही ग्रामपंचायतीचे सदस्य देखील त्यांनी आपल्या गटामध्ये आणून ठेवलेले आहेत. धैर्यशील कदम यांचा देखील या मतदारसंघामध्ये 2 विधानसभा लढवल्यामुळे एक मोठा जनसंपर्क आहे. मग एकाच वेळेला धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ यांना डावलणं किंवा निवास थोरातांना बाजूला ठेवणं, विशेषतः निवास थोरात आणि त्यांच्या काही जवळच्या कार्यकर्त्याचा थेट आरोप आहे की निवास थोरात त्यांचा निवडणुकीमध्ये अर्ज बाद करण्याचं देखील काम हे आमदार मनोज घोरपडे यांनी केलेलं आहे. याचा अर्थ त्यांना सत्तेचं केंद्रीकरण हवं आहे, घरामध्ये सत्ता नको आहे असं म्हणत म्हणत ते मात्र स्वतःचाच या सर्वावरती आपला वर्चस्व राहील यासाठी प्रयत्न करतायत. आणि म्हणून आमदार मनोज घोरपडे यांच्या हेकोकरपणामुळे ह्या निवडणुकीमध्ये जर मनोज घोरपडे यांनी संयमी भूमिका घेतली असती आणि सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, सह्याद्रीतल्या सभासदांना न्याय मिळाला पाहिजे, सह्याद्रीतल्या कारखान्यांना न्याय मिळाला पाहिजे, सह्याद्री कारखान्याची ऊर्जित अवस्था आणता आली असती, असा जर त्यांचा स्वच्छ हेतू जर असता तर त्यांनी सर्वांना सोबत घेऊन या निवडणुकीमध्ये एकला चलोरेची भूमिका न घेता सगळ्यांना सोबत घेऊन या निवडणुकीमध्ये सत्तांतराचा मार्ग अधिक प्रशस्त केला असता. मात्र खेदानं असं म्हणावं लागेल की या निवडणुकीमध्ये आमदार मनोज घोरपडे यांनी कुठेतरी संकुचित विचार दाखवल्यामुळं ही निवडणूक तिरंगी होत आहे.
THE NEWS LINE, अचूक वेधक.